आरती.
चला, विद्यामंदिर शेळकेवाडी इथं उपाशी मॅडम, परत अं, आरती मॅडम आणि ही पालकांची आई, अं, इथं मुलांची आई, पालक. सध्या आता त्यांचे अं, पोत्यातली स्पर्धा का कसली म्हणा मॅडम? पोत्यात पाय, पोत्यात पाय स्पर्धा अं, सुरुवात आता झाली बघा मस्तपैकी छान. आता चला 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 चला. चला चला, पुढं बघून चालायचं, पुढं बघून चालायचं. चला चला चला. चला चला चला. छान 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 छान. मस्तपैकी नंबर आलेला आहे. छान छान छान, जिंकली जिंकली जिंकली.
हो, चला इकडं ना पुस्ती.
चला.
मगापासून मला जरासं पुढे सरका, पाठीमागं ठीक आहे. पाठीमागं जायचं.
कितवीचे आहेत हे? कितवीचे आहेत? कितवीची मुलं?
अंगणवाडी सिनियर के जी म्हणा.
Senior K G, senior K G. अरे थांब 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 थांब. इकडं मॅडम उभारल्यात, त्यांना वळसा घालून यायचं.
लक्ष दे इकडं. शिवण्या, शिवण्या पळ, शिवण्या पळ. पळा लवकर इकडे. वृंदा सांगितलेलं नाही. शिव शिवण्या एक नंबर, समर्थ दोन नंबर, निनाद तीन नंबर. सांगा नंबर लाव. शिवण्या एक, समर्थ दोन, निनाद तीन. नाही, आता लहान गट.
चला, कुणा नंबर आला सांगा.
शिवण्या एक नंबर, समर्थ दोन नंबर आणि निनाद शेळके तीन नंबर.
हं, हं. तीन नंबर.